धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून I P S अधिकारी अब्दुल रहमान यांना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवारी जाहीर केली होती. काल उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अर्थात काल त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र पाचव्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली. यात वंचितचे अधिकृत उमेदवार असलेले अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी दरम्यान उमेदवार अर्ज निवडणूक आयोगाने बाद केला आहे. वंचितचे अब्दुल रहमान यांनी पोलीस खात्याकडून स्वेच्छा निवृत्ती घेतली आहे. मात्र त्यांची निवृत्ती अर्ज अद्याप मंजूर करण्यात आलेला नाही. तर अब्दुल रहमान हे कुठल्याही शासकीय सेवेत नसून शासनाच्या कुठल्याही लाभार्थी पदावर नसल्याने त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र त्यांच्या निवृत्तीबाबतचा निर्णय प्रलंबित असल्याचे सांगत त्यांना उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगाने छाननी अंती बाद केला आहे. धुळे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांची उमेदवारी अर्ज बाद झाल्याने विविध राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. तर दुसरीकडे निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात आपण हायकोर्टात जाणार असल्याची माहिती अब्दुल रहमान यांनी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीने धुळे लोकसभा मतदारसंघातून पक्षाने माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून उमेदवारी दिली होती. पक्षाकडून आपल्याला या मुद्द्यात दुसऱ्या कोणालाही उमेदवारी देण्यात आलेली नाही, त्यामुळे दुसरा कुठलाच उमेदवार पक्ष देणार नसल्याची माहिती अब्दुल रहमान यांनी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नसेल हे मात्र आता स्पष्ट झालंय. या पार्श्वभूमीवर प्रशासकीय पातळीवर माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांच्या उमेदवारीबाबत कोणता निर्णय घेतला जातो आणि माजी I P S Abdul Rahman हे आपली उमेदवारी पुन्हा मिळवतात की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
ते याच्या छाननीत आमचा जो अर्ज आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो बाद केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे आणि त्याची जो रिझन दिलेलं आहे की मी सध्या पोस्टवर आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो कॉलम आहे माझ्यासाठी लागू होतो. परंतु माझं म्हणणं आहे की त्यांना मी रिटर्न सबमिशन दिलेलं आहे की मागील साडेचार वर्षापासून आम्ही काही कोणत्याही पदावर नाही. आमच्या व्ही आर एसचा जो मॅटर आहे तो चालू आहे, हायकोर्टात अंतिम टप्प्यात आहे. कालसुद्धा सुनावणी होता, दोन तास सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी सोमवारी आहे. दहा मिनिटाच्या सुनावणीनंतर कोर्ट निर्णय देणार आहे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुमची काही पदावर आहे का? आज आम्ही कोणत्याही पदावर नाही. Am I holding any post today? No. काही सॅलरी नाही, काही गाडी नाही, काही शासकीय निवासस्थान नाही. तर याचा अर्थ आहे की मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये पात्र होत नाही. तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फक्त टेक्निकल मॅटर कन्सिडर केलेला आहे, त्यांनी सर्कमस्टान्सेस कन्सिडर केलेले नाही आणि हा जो निर्णय आहे निवडणूक निर्णय अधिकारी तो चुकीचा आहे, तो इलिगल आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.